बांधव पाहुना बाई काय करू ग गोड गोड. बांधव पाहुना बाई काय करू ग गोड गोड. दारी द्राक्षाचे येल कसे तोडू कवळे घड. दारी द्राक्षाचे येल कसे तोडू कवळे घड. बांधव पाहुना बाई काय करू गोड गोड. दारी द्राक्षाचे येल कसे तोडू कवळे गोड. बांधव पाहुना बाई आला आंब्याच्या दिसात. बांधव पाहुना बाई आला आंब्याच्या दिसात. भाऊ लाग माझ्या तूप वाडी ते रसात. भाऊ लाग माझ्या तूप वाडी ते रसात. बांधवा पाहुना बाई म्यात पेडात पाहिला. बांधव पाहुना बाई म्यात पेडात पाहिला. साळी तुझा भात जाळ दणक्याचा लाविला. साळी तुझा भात जाळ दणक्याचा लाविला. बांधव पाहुना बाई काय करू ग गोड गोड. बांधव पाहुना बाई काय करू ग गोड गोड. शेजारनी सकू ग अनारसे करू लाग. शेजारीन सकू ग अनारसे करू लाग. शंकर शेवया बाई येळी ते गऊन ऊन. शंकर शेवया बाई येळी ते गऊन ऊन. भाऊ लाग माझ्या सख्खी बहीण नाही म्हणून. भाऊ लाग माझ्या सख्खी बहीण नाही म्हणून. शंकर शेवया बाई दुधा तुपात ग मोहिल्या. शंकर शेवया बाई दुधा तुपात ग मोहिल्या. बाया ग तुझा बाळ म्यात जेवाया बोहिला. बाळ तुझा बाळ ग म्यात जेवाया बोहिला. बाया तुझा ग बाळ म्यात जेवाया बोहिला. शंकर शेवाया बाई दुधा तुपात मोहिल्या. बाया ग तुझा बाळ म्यात जेवाया बोहिला. बाया तुझा ग बाळ म्यात जेवाया बोहिला.